शिवाजी महाराजांचा. वा. ज्योतिबा फुले ज्यांच्यामुळे आपल्या मातांना आणि सर्वांना शिक्षण मिळाल्या, सावित्रीबाई फुले, फुले दाम्पत्य यांच्या पूजनाला पूजन होत आहे. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज, आरक्षणाचे जनक, यांचं पूजन होत आहे. राजा छत्रपती शाहू महाराजांचा. वा. आणि ज्यांना तुम्हा आम्हा आणि या देशाला अखंड आयुष्य जगण्याची संधी दिली, असे या भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूजनाने आणि यांच्या विचाराने या सर्व कार्यक्रमाची सांगता आणि समारंभाची आणि सुरुवातीची संपूर्ण जी मुभा मिळाली आम्हाला करण्याची, असे आमचे घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूजन होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, क्या बात. आणि ज्यांची नुकतीच जयंती झाली, जरी प्रतिमेला हार अर्पण केला असला तरी इथं पुतळा आहे, त्या पुतळ्याला हार अर्पित करत आहेत आमचे या ठिकाणी उपस्थित बार्शी टाकळीचे आणि त्या मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालून पूजन करावं. हा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. सुंदर पूजन झालेलं आहे या ठिकाणी, खूप सुंदर, अतिशय सुंदर. हा, मग आता दोन रिक्षा करायला 500-500 रुपये दोन गाडी घेऊन काय करणार?